नमस्कार, indradhanushyaच्या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत शतद पुरोहित. हे लातूरचे आहेत. अमेरिकेच्या विद्यापीठामध्ये ते पी एच डी करतायत, पण भारतामध्ये एकूण शेती विषयामध्ये आपल्याला काय करता येईल याचा विचार करत गेल्या वर्षभरापासून वृक्षशेती विकसित व्हावी यासाठी ते सतत प्रयत्न करतायत. त्यांचा वर्षभरातला अनुभव काय आहे आणि आपल्या गरजा काय आहेत आणि एकूण आपण जे प्रयत्न करतोय त्याची दिशा कशी असायला हवी या संबंधामध्ये थेट आपण त्यांच्याशी चर्चा करून जाणून घेणार आहोत. नमस्कार शतदजी.
नमस्कार.
मी जो उल्लेख केला की गेल्या वर्षभरापासून वृक्षशेती विकसित व्हावी यासाठी तुमची धडपड चालू आहे, तर नेमकं जरा वर्षभरातला काय अनुभव आहे आम्हाला सांगा ना.
हो, अगदी. तर वृक्षशेती म्हणजे ट्री बेस्ड ॲग्रिकल्चर, ह्याला दुसरी नावं पण आहेत, जसं की हॉर्टिकल्चर ह्याला पण असं म्हणतात, ह्याला वनशेती म्हणतात, ह्याला ॲग्रो फॉरेस्ट्री असं पण म्हणतात.
बरोबर
तर यामध्ये असं जनरली असं केलं जातं की शेतजमिनीवरती झाडं लावली जातात, as oppose to yearly crops. Yearly crops म्हणजे कसे की सोयाबीन असेल, ऊस असेल, दुसरे डाळी असतील. ह्याच्यामध्ये काय की जमिनीवरती जे काही उगतं ते तीन ते सहा महिने ठेवलं जातं आणि ते नंतर काढून टाकतात आणि मग पुढच्या सीझनचं पीक घेतात.
बरोबर.
वृक्षशेतीमध्ये, ॲग्रोफॉरेस्ट्रीमध्ये जनरली जे काही आपण जमिनीवर लावतो, जे काही रोप लावतो ते पाच दहा पंधरा वर्ष त्या जमिनीवर ठेवलं जातं. त्याच्याने जमिनीवरती एक ग्रीन कवर येतो आणि जमिनीवरती कंटिन्युअसली ट्री लिटर किंवा झाडांचा पालापाचोळा हा पडत राहतो. तर हा एक बेसिक फरक वृक्षशेतीमध्ये आणि नॉर्मल जे ट्री बे नॉर्मल जे आपण इयरली क्रॉप्स घेतो त्याच्यामध्ये आहे.
बरोबर बरोबर.
तर जेव्हा आम्ही मा गेल्या दोन वर्षापासून याच्यावरती अभ्यास करतोय, तर एक काही ह्याच्या इकोसिस्टीममध्ये कोण कोण आहे हे आम्ही बघायचा प्रयत्न केला. शेतकऱ्यांशी जाऊन भेटलो, जे ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीज आहेत तिथे प्रोफेसर, स्टुडंट्सशी जाऊन जाऊन भेटलो, जे सोशल लीडर आहेत, त्याबरोबरच ह्या डोमेनमध्ये असलेले वेगवेगळे उद्योजक, व्यापारी किंवा जे प्रोसेसिंग प्लांट चालवतात ह्यांच्याशी जाऊन भेटलो. आणि एक बेसिक अशी गोष्ट कळाली की मला एक किस्सा सांगायचा आहे. आम्ही लातूर जिल्ह्यामध्येच रेणापूरमध्ये एका शेतकऱ्याशी बोलत होतो आणि ते त्यांना आम्ही विचारलं की तुम्ही ऊस घेताय, सगळे लोक इथं ऊस घेतायत, तर तुम्हाला माहिती ऊसाला खूप पाणी लागतं, त्याला केमिकल्स वगैरे पण लागतात, तुम्ही ऊस का घेता? तुम्ही दुसरे प्रकारचे ॲग्रिकल्चरमध्ये असलेले रोपं का घेत नाही? तुम्ही सो बांबू का घेत नाही? तुम्ही सीताफळ का घेत नाही? तुम्ही जांभूळ आहे, बाकीच्या डायरेक्शनमध्ये तुम्ही का जात नाही? तर त्यांचं एकच उत्तर असं होतं की ऊसाचे इथे अकरा कारखाने आहेत, बांबूचे किती कारखाने आहेत, सीताफळाचे किती कारखाने आहेत, आणि त्यावरती उत्तर आमच्याकडे नव्हतं.
बरोबर.
आणि ते खरं खरी गोष्ट आहे. जनरली जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी असे जर कारखाने असतील तर ते प्रोसेसिंग उद्योग असतील तर त्यांना त्यांच्याकडे डायरेक्ट फॉरवर्ड लिंकेज आहे की आम्ही इथे विकू शकतो. सेम डाळींच्या केसमध्ये आहे, मिल्स आहेत तर ते तिथे त्यांनी जे काही उगवतात, सोयाबीन उगवतात तर ते तिथे देऊ शकतात. पण त्याच केसमध्ये जर समजा ते कोणतं फळ घेत असतील तर त्यांना रस्त्यावरती गाड्यांवरती विकावं लागतं. असं काही कोणताही फॉर्मल मीन्स त्यांच्याकडे नाही आहे की तिथे जाऊन आम्ही विकू. तर तो एक मोठा गॅप आम्हाला आढळला की फॉरवर्ड लिंकेजमध्ये प्रोसेसिंगमध्ये इश्यू आहेत, उद्योगांमध्ये इश्यू आहेत, वेगवेगळे प्रोडक्ट तिथे बनत नाही आहेत.
ते आपल्याकडे म्हणतात ना, अंडी अगोदर का कोंबडे अगोदर, त्या पद्धतीनं म्हणजे शेतकऱ्याने अगोदर फळशेती करायची, वृक्षशेती करायची का कारखाने अगोदर यायचे, हा प्रश्न असल्यामुळे या प्रश्नांकडे तुम्ही कसं बघतात की नेमकं काय काय व्हायला पाहिजे?
हां हो, तर या प्रश्नाकडे मला तरी असं वाटतं की ही जबाबदारी शेतकऱ्यांची नाही आहे. ही जबाबदारी एक्झिस्टिंग जे कारखाने किंवा बाकीचे उद्योग आहेत त्यांची पण नाही. ही जबाबदारी पूर्णपणे माझी, माझ्यासारख्या नवीन जनरेशनमधल्या नागरिकांची आहे की ते या इकोसिस्टमच्या अराउंड प्रोडक्ट कसे बनवू शकतात, या इकोसिस्टमच्या अराउंड बिझनेसेस कसे डेव्हलप होऊ शकतात, त्यावरती जास्त फोकस करायची गरज आहे. आज आपल्याकडे एखाद्या चंदन असेल, आपण आज चंदन ऑस्ट्रेलियातून मागवतोय, ही म्हणजे किती विटंबना आहे की भारत चंदनासाठी फेमस गेल्या हजारो वर्षांपासून आहे आणि चंदनापासून आपल्याला परफ्यूम बनवायचे असतील किंवा कॉस्मॅटिक्सचे दोन वेगळे प्रद प्रोडक्ट बनवायचे असतील तर आपण हे बाहेरून मागवतोय.
बरोबर.
हे इथे का बनत नाही आहेत? त्याचं एक कारण असं आहे की इथे रिसर्चमध्ये, डेव्हलपमेंटमध्ये, प्रोडक्ट डेव्हलपमेंटमध्ये फोकस करायची गरज आहे त्या डोमेन. तर कुठं सुरुवात झाली पाहिजे किंवा कुठं हे अडले तर त्या प्रोडक्ट डेव्हलपमेंटच्या फेजमध्ये हे अडलेलं आहे की वृक्षापासून वेगवेगळे प्रोडक्ट कसे बनवले जाऊ शकतात यावरती आज नवीन जनरेशनने फोकस करायची गरज आहे.
माझ्या मनात एक दुसरा प्रश्न असा आला की समजा उदाहरणार्थ कापूस आपल्याकडे घेतला जातो, कापूस घेतला जातो विदर्भात आणि कपडा मिल आहेत इचलकरंजीत. हे जे आहे ना, म्हणजे तिकडनं कापूस आणायचा आणि इचलकरंजीमध्ये त्याच्यावर प्रोसेस करायची. ज्या भागात प्रोडक्शन होतं त्या भागामध्ये कारखाने उभे राहत नाही, त्याची कारणं काही आहेत. आणि मग जसं आता वृक्षशेती, जिकडे वृक्षशेती आहे तिकडे कारखाने आहेत का? जसं आता जिकडे सोयाबीन आहे किंवा ऊस आहे तिथं कारखाने आहेत, असं का होत नाही?
ह्याचं एक कारण म्हणजे एक रिस्क अवेअरनेस आहे लोकांमध्ये की नवीन प्रोडक्ट बनवायचा असेल, त्याच्या अराउंड बिझनेसेस बनवायचे असेल तर थोडंसं रिस्क टेकिंग ॲटिट्यूड लागतो. दुसरं थोडंसं त्याच्याशी असोसिएटेड नो how लागतात आणि हे थोडंसं अवघड काम आहे प्रोडक्ट बनवणं. पण अशी काही उदाहरणं आहेत की लोकली लोकांनी प्रोडक्ट बनवली आहे, त्यांनी विकायला सुरू केले. तर एक मी कम्प्लिटली वेगळ्या डोमेनचं उदाहरण देतो.
मध्य प्रदेशमध्ये इंदोर नावाचं शहर आहे आणि तिथे एक जादूगर नावाचं डिटर्जंट चालतं.
होय. बर.
तिथले लोक सर्फ एक्सेल घेत नाहीत, पण ते जादूगर घेतात.
हं, हं.
का? तर तिथल्या एका लोकल व्यापाऱ्याने, राज शमानी नाव आहे त्यांचं, त्यांनी तो डिटर डिटर्जंट बनवला आणि तिथे त्यावर त्या डिटर्जंटवरती त्याला त्याची क्वालिटी कशी इम्प्रूव्ह करता येईल, त्याच्या अराउंड मार्केटिंग कसं करता येईल, तर त्यांनी एक असा नरेटिव्ह तिथे बिल्ड केला आहे की हा जो जादूगर डिटर्जंट आहे हा मध्य प्रदेशचा डिटर्जंट आहे, हा इंदोरचा डिटर्जंट आहे.
अच्छा. वा.
तर जास्त लोक ते घेतात. तो डिटर्जंट जो आहे तो बाहेर विकला जात नाही आहे मध्य प्रदेशच्या, महाराष्ट्रात, दुसरीकडे, पण तो तिथे विकला जातोय. त्याचं कारण तिथं तो उद्योजक आहे, तिथे त्यांनी ती रिस्क घेतली, तिथे त्यांनी ते आर एन डीवरती त्याचं स्वतःचं डोकं लावलं, तिथे त्यांनी स्वतःचे आयडियाज इम्प्लिमेंट केले त्या छोट्याशा कंपनीमध्ये. छोटासा उद्योग आहे, छोटासा ब्रँड आहे, पण त्यांनी तो बिल्ड ते करू शकले. त्याचं कारण तसे उद्योजक तिथे होते, म्हणजे तो माणूस तिथे होता.
आता गेल्या वर्षभरामध्ये तुम्ही वृक्ष शेतीमध्ये जे काही तुम्ही इनपुट देताय तर त्यातनं पॉझिटिव्ह रिझल्ट्स काय येत आहेत असं तुम्हाला वाटतं?
हो, तर आम्ही जे प्रयत्न करत होतो, आम्ही थोडासा वेळ शेतकऱ्यांबरोबर काम करायचा प्रयत्न केला, पण तो तितका सक्सेसफुल झाला नाही. कारण की तेच कारण होतं की फॉरवर्ड लिंकेज नव्हते. शेतकरी आम्हाला म्हणायचे की आम्ही तुम्ही म्हणताय आम्हाला लावा, पण आम्ही लावल्यावरती पुढं जाऊन आम्ही ते विकायचं कुठं, प्रोसेसिंग प्लांटच नाही आहेत. म्हणून आम्ही थोडासा फोकस जो आहे तो फॉरवर्ड लिंकेजमध्ये असलेले जे उद्योजक आहेत, म्हणजे बांबूचे स्टार्टअप जे आहेत त्यांच्यावरती केला. तर असे काही चार बांबूचे स्टार्टअप्स आमच्या सर्कलमध्ये किंवा आमच्या पूलमध्ये आहेत. एक आहे वुडी ग्रास, बांबूजिनी, पोसिये आणि अरेवा फार्म्स म्हणून. ते बांबूचे वेगवेगळे प्रोडक्ट बनवून विकतात. तर प्रॉब्लेम असा आहे की या उद्योजकांना किंवा या स्टार्टअप्सना, ऑन्टरप्रिनर्सना बरेच प्रॉब्लेम येतात आर एन डीशी रिलेटेड, की कोणता प्रोडक्ट विकावा. काही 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 लोक पंधरा सोळा प्रोडक्ट विकतायत, त्यांना तेवढे सगळे सप्लाय चेन हँडल करावे लागतात.
बरोबर.
ह्या सगळ्या अडचणी त्यांना होत्या. तर आम्ही त्यांच्यासोबत काम करून त्यांच्या अडचणी समजून घ्यायचा प्रयत्न केला की, आणि जेव्हा त्यांच्या अडचणी समजून घेतल्या तेव्हा आम्ही बाजूलाच एक कोर्स रन करतो, ज्याच्यामुळे आम्ही स्टुडंट्सला शिकवतो की बांबूचे प्रोडक्ट कसे बनवायला पाहिजे, त्याच्यामध्ये आर एन डी कसं करायला पाहिजे, मग त्याच्या अराउंड बिझनेसेस कसे बनवायला बनवता येऊ शकतात. स्टुडंट्सला आम्ही छोटे छोटे प्रोजेक्ट देतो आणि त्या प्रोजेक्ट थ्रू वेगवेगळे प्रॉब्लेम्स, आर एन डीचे प्रॉब्लेम्स सॉल्व्ह करायचा प्रयत्न करतो. तर त्याचं असं झालं की हे जे चार बिझनेसेस किंवा स्टार्टअप्स आमच्या पूलमध्ये होते त्यांच्यापैकी दोन स्टार्टअप्सना थोडंसं ट्रॅक्शन जास्त मिळायला सुरुवात झाली की जे काही आम इनपुट्स आम्ही प्रो प्रोव्हाइड केले. एक स्टार्टअप होता, त्यांना आम्ही इनपुट प्रोव्हाइड केला की तुम्ही जे सेकंड होम असलेले लोक आहेत त्यांच्यावरती फोकस करा तुमचे बांबूचे फर्निचरचे प्रोडक्ट विकण्यासाठी. ते पूर्वी खूप मोठ्या ऑडियन्सला विकायचे. थोडंसं फोकस त्यांना आम्ही आणून दिला की तुम्ही बाकीच्या लोकांना विकू नका, सेकंड होम जे लोक आहेत त्यांना विका, ज्यांचे फार्म हाऊसेस आहेत त्यांना विका. तर त्याच्याने त्यांना थोडंसं ट्रॅक्शन मिळालं, ते शिफ्ट गोवाला शिफ्ट झाले.
अच्छा.
तर अशा गोष्टी हळूहळू होत आहेत. आमचा थोडासा उद्देश ह्याला स्केल करणं आहे. University of Southern California through आम्ही हा इनिशिएटिव्ह रन करतोय. माझ्या युनिव्हर्सिटीमध्ये हा आम्ही इनिशिएटिव्ह रन करतो, त्याच्यामध्ये स्टुडंटला आम्ही शिकवतो आणि त्यांना छोटे छोटे प्रोजेक्ट्स देऊन त्यांच्या थ्रू आर एन डीचे आउटपुट्स आम्ही जे आहेत ते वेगवेगळ्या स्टार्टअप्सला प्रोव्हाइड करतो फॉर फ्री.
आता ही जी वृक्षशेती आहे जगात कुठल्या देशामध्ये अधिक विकसित झाली आहे आणि तिकडे त्याची इंडस्ट्री पण आहे, असं कुठले आहेत बरं?
तर वृक्षशेती ही आपण खूप म्हणायचं झालं तर जनरली ट्रॉपिकल रिजनमधले जे देश आहेत, इंडोनेशिया, मलेशिया, भारत असेल, भारतामध्ये पण सदर्न पार्ट असतील, ऑस्ट्रेलियामध्ये काही पार्ट आहेत, यू एसमध्ये पण स लाईक नॉर्थ साऊथ अमेरिकेमध्ये पार्ट आहेत, आफ्रिकेमध्ये पार्ट आहेत. पण थोडंसं त्याचे ॲस्पेक्ट असे आहेत की बरेच मोनोक्रॉपिंग होऊन जातं काही काही ठिकाणी, पण काही बॅलन्स पण आणायचा प्रयत्न करतात लोक.
बरोबर.
जसं की कावेरी नदीच्या भारतामध्ये कर्नाटक आणि तमिळनाडूमध्ये कावे कावेरी नदीच्या दोन्ही बाजूला एक किलोमीटरच्या लॅटरल लेंथमध्ये वृक्षांची शेतीला प्रमोट करायचं काम ईशा फाउंडेशन करत आहे गेल्या अराउंड आठ ते दहा वर्ष आठ वर्षापासून.
अच्छा.
तर ते रॅली फॉर रिव्हर्स किंवा आता सध्या जे सेव्ह सॉईल नावाचं कॅम्पेन आहे ते या संकल्पनेवर आहे. त्यांनी थोडंसं त्याला एक्सपांड केलं आहे, पण त्याचे वेगवेगळे प्रयोग जगभरामध्ये होत आहे. पण हा जो गॅप आहे प्रोडक्ट बनवायचा त्यापासून तो कन्सिस्टंट आहे आणि तो ती जबाबदारी ही नवीन उद्योजकांवर, स्टार्टअप्सवर, नवीन जनरेशनवरच आहे. त्याच्यामध्ये गव्हर्नमेंट जास्त त्यांच्याकडून काही करू शकत नाही किंवा शेतकरी त्याच्यामध्ये काही करू शकत नाही.
तुम्ही सेफ सॉईल असा शब्दप्रयोग केला, काय आहे सेफ सॉईल म्हणजे काय नेमकं?
हां, सेव्ह सॉईल म्हणजे काय ह्याचं मला थोडंसं तुम्हाला एक माझ्याकडे एक प्रश्नांची शृंखला आहे, त्याच्यातून मला तुम्हाला सांगायचं आहे.
<laughs> बर.
तर मला एक सांगा की तुम्ही आपल्याला घरी पाणी कुठून मिळतं?
काय बोर असेल किंवा मिळणारं नळाचं पाणी असेल,
नळाचं पाणी. जनरली आपल्याला नळाचं नळाचं पाणी कुठून येतं आपल्या घरी?
कुठल्या तरी समजा एकाच म्हणजे शेजारी जलाशय आहे, तिथून पाणी आणलं जातं, प्रोसेसिंग करून ते नळा घरी येतं.
जन जनरली नगरपालिकेचे टँक्स असतात, त्या तिथून आपल्या घरात पाणी येतं.
बरोबर.
तर त्या नगरपालिकेचे जे टँक आहे तिथं पाणी कुठून येतं?
त्या जलाशयामधनं येतं.
पण जनरली जलाशय कोणत्या टाईपचे असतात? हे जनरली कोणते तरी धरणं असतात, मांजरा धरण असेल, जायकवाडी असेल, तिथून आपल्या तर ह्या धरणांमध्ये पाणी कुठून येतं?
बरोबर. पावसाचं पडलेलं पाणी येतं.
पण त्याच्या आधी पण एक स्टेप आहे.
बर.
धरण नदीवर असतं, तर धरणामध्ये पाणी कुठून येईल?
होय.
नदीतून.
नदीतून येईल.
नदीतून पाणी कुठून येतं?
पावसाचं पाणी.
त्याच्या आधी पण एक स्टेप आहे.
बर.
नदीचा एक स्पेसिफिक एरिया आहे, त्याच एरियामध्ये पाऊस पडतो का नाही? नदीला एक असतो कॅचमेंट एरिया.
बरोबर.
तर नदीला हजारो ओढे असतात, त्या हजारो ओढ्यांना डझन्स ऑफ रेव्युलेट्स किंवा नाले असतात.
बरोबर.
ह्या हजारो ओढ्यातून हळूहळू पाणी जे आहे ते नद्यांमध्ये येतं, नद्यातून पाणी मग आपल्याला धरणामध्ये. तर हे ओढ्यांमध्ये पाणी कुठून येतं?
शेवटी पावसाचंच पाणी.
पावसाचं तर फक्त पाऊस तर फक्त दोनच महिने पडतो, नद्या तर आपल्याला पेरेनियल होत्या, वर्षभर असायच्या.
हं.
तर ह्याच्यामध्ये असं कॅच आहे की ह्या ओढ्यांच्या आजूबाजूला जी जमीन आहे त्या जमिनीमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता जर असेल तर हळूहळू ते पाणी ओढ्यांमध्ये येतं आणि वर्षभर ते होळे वाहत राहिले तर वर्षभर नद्या वाहत राहतात.
क्षमता.
आता परिस्थिती अशी आहे की मी जसं म्हटलं, नद्या ह्या ओढ्यांच्या आजूबाजूला असलेल्या जमिनीमध्ये जर पाणी धरून ठेवण्याची क्षमता असेल तर मग ही जमिनीमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता कुठून येते, कशी येते?
कारण पुन्हा शेवटी पालापाचोळा अमुक त्या जमिनीमध्ये किती जातो त्याच्यावरती सगळ्या गोष्टी.
बरोबर. तर जमिनीमध्ये जनरली पोरॉसिटी असेल तर जमिनीमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता असते.
राईट. बरोबर.
तर ती पोरॉसिटी कुठून येते? तर जमिनीमध्ये जर समजा वेगळ्या प्रकारचे फंगाय, जीवाणू, इन्सेक्ट्स, अर्थवर्म्स, हे खूप मोठं इकोसिस्टीम असतं कीटकांचं, जीवाणूंचं वगैरे.
होय. बरोबर. खरं आहे, खरं आहे.
अशा इकोसिस्टीमच्या जगण्यामुळे, त्यांच्या थ्रायविंगमुळे ती जमीन जी असते ती पोरस असते. तर हे इकोसिस्टीम जे आहे, बायोडायव्हर्सिटी जी आहे, ह्यांना जर जगायचं असेल तर ऑर्गॅनिक कंटेंट लागतो आणि त्याचे दोन सोर्सेस आहेत.
बरोबर.
पहिलं आहे ट्री लिटर आणि दुसरं आहे ॲनिमल वेस्ट. म्हणजे झाडांचा पालापाचोळा आणि ॲनिमलचं वेस्ट जर जमिनीवर व्यवस्थित पडत असेल तर त्या जमिनीमध्ये जीवाणूंना, फंगायना, बॅक्टेरियाजना, मायक्रोब्सना जगण्याची व्यवस्थित केपेबिलिटी अस मिळते आणि त्याच्यातून ते जगतात आणि जमीन पोरस बनवतात आणि जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते.
बरोबर.
जर आपण जंगलामध्ये गेलो तर एक जनरली तुम्हाला अशा टाईपचं माती तुम्हाला दिसेल.
हं. अच्छा.
तर या मातीमध्ये ही, ह्याला आपण हेल्दी माती म्हणतो.
बरोबर.
ह्याच्यामध्ये आहेत जीवाणू आहे, त्याच्यामध्ये फंगाय आहे, याच्यामध्ये बॅक्टेरियाज आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मायक्रोब्स आहेत. आणि असं म्हटलं जातं की एक चमचा जर अशी हेल्दी माती आपण घेतली तर त्याच्यामध्ये अराउंड दहा बिलियन म्हणजे दहा अब्ज लिव्हिंग बिईंग्स असतात, लिव्हिंग एंटिटीज असतात.
अरे बापरे! एका चमच्यात. हं.
त्याच्यामध्ये छोटे मायक्रोब्स असतील एका चमच्यामध्ये. तर तुम्ही विचार करा की केवढा मोठा इकोसिस्टीम आपल्या जमिनी आपल्या पायांखाली आहे आणि या इकोसिस्टीममुळे जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता जी आहे ती टिकून असते.
बरोबर.
हे केव्हा असतं? जेव्हा ह्याच्यामध्ये पालापाचोळा पडतोय.
बरोबर.
ह्या ओढ्यांच्या आजूबाजूला असलेल्या जमिनीवरती जर पालापाचोळा कंटिन्युअसली पडत राहिला, आत्ता परिस्थिती अशी आहे की ही या ओढ्यांच्या आजूबाजूला ज्या काही जमिनी आहेत मोस्टली त्या ॲग्रिकल्चरल आहेत आणि त्याच्यामध्ये आपण घेतोय इयरली क्रॉप्स, म्हणजे ते तीन महिने काहीतरी उगवतो काढून टाकतो, त्याच्यानंतर तीन महिने काहीतरी उगवतो काढून टाकतो.
राईट. बस बस बस.
त्याच्यामुळे त्या जमिनीमध्ये परत जाण्यासाठी काही वाव नाही.
हे फक्त काढून घेतो आपण, देत काही नाही.
तर त्याच्यामुळे होतं काय की जमिनीमध्ये इनफ प्रमाणात पालापाचोळा पडत नसल्यामुळे हळूहळू त्या हेल्दी मातीचं हळूहळू जे रूपांतर आहे ते वाळूमध्ये किंवा सँडमध्ये व्हायला लागतं.
हां.
कारण की काय, त्याच्यातलं जेव्हा ऑर्गॅनिक कंटेंट कमी होतो तर सॉईलचं रूपांतर सँडमध्ये व्हायला सुरू होतं.
बरोबर.
आणि हे जर आपल्याला थांबवायचं असेल
पण आता हे हे जे सगळं जे आहे ना, म्हणजे आपल्याकडची लोकसंख्या वाढते, अन्नधान्यांचा पुरवठा अधिकाधिक व्हायला पाहिजे, तो एक ताण आहे, आणि अधिकाधिक उत्पादन घेणं ह्या हव्यासापोटी ह्या सगळ्या गोष्टी घडत आहेत ना. मग हा एकूण जो संतुलन याचं कसं साधायला पाहिजे?
तर संतुला संतुलनाबद्दल एक एक गोष्ट सांगतो, एक आकडा सांगतो तुम्हाला. मी डिपार्टमेंट ऑफ कॉमर्सचा, भारताचा जो डिपार्टमेंट ऑफ कॉमर्स आहे त्यांचा डेटा बघत होतो. लातूरहून दरवर्षी एक्सपोर्ट होणारी शुगर जी आहे ती अराउंड नऊशे तीस कोटी रुपयाची शुगर भारताबाहेर एक्सपोर्ट होते.
हं. अच्छा. अच्छा.
आपण एक्सपोर्ट करतोय म्हणजे काय, त्याचा अर्थ असा होतो की ती ॲडेड आहे, ॲडिशनल आहे.
राईट. हं.
सेम सोयाबीन टोटल भा लातूरहून जर काही गोष्टी एक्सपोर्ट होत असेल तर पंधराशे कोटीच्या अराउंड गोष्टी एक्सपोर्ट होतात आणि मोस्टली सगळ्या ॲग्रिकल्चरल आहेत.
बरोबर.
त्याच्यामध्ये हे आहेत का त्याच्या त्याच्यानंतर त्याच्यानंतर सोयाबीनचे काही प्रोडक्ट आहेत, त्याच्यामध्ये राईस आहे आणि त्याच्यामध्ये पीज आहे, चिक पीज वगैरे आहेत, सगळे ॲग्रिकल्चरल प्रोडक्ट आहेत.
बरोबर.
एक्सपोर्ट होतं याचा अर्थ ते आपण ॲडिशनल अमाऊंटमध्ये बनवतोय. तर हे एक इन्साईट आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की आपण एक्सपोर्ट करतोय ह्याचा अर्थ त्या गोष्टी ॲडिशनल आहेत, त्याची खरंच गरज आहे का?
बरोबर.
आणि आपण एक्सपोर्ट करतोय साखर, जेव्हा आपण एक्सपोर्ट करतो, आज साखर एक किलो चाळीस रुपयाला आहे, एक्सपोर्ट केलं तर समजा आपण एकशे वीस रुपयाला ती एक किलो आपण बाहेर विकू इन जनरल, तीन तीन पट जास्त, मे बी जास्तही असेल.
हं.
पण आपण जेव्हा ही साखर एकशे वीसला बाहेर विकतोय देशाबाहेर, तर त्या किमतीमध्ये आपण त्या साखरेसाठी सा शासनाने प्रोव्हाइड केलेला पाणी, शासनाने प्रोव्हाइड केलेली खतं जे की सबसिडीमध्ये शेतकऱ्याला मिळते, ती कॅल्क्युलेट करतोय का?
बरोबर.
त्या साखरेची किंमत खरंच एकशे वीस आहे की एकशे वीसपेक्षा जास्त आहे, तर ती एक्सपोर्ट झाली पाहिजे का, की त्याच्यापेक्षा थोडंसं डायव्हर्सिफिकेशन असलं पाहिजे? आणि ह्याच्यामध्ये शेतकरी, हे जे प्रोसेसिंग करणारे वेगवेगळे उद्योजक आहेत साखरेचे किंवा बाकीचे, त्यांना पण सेमच इश्यू आहेत.
ते काय आहे फक्त आहे ना, म्हणजे शेतकऱ्यांना कशात पैसे मिळतात इतकं सोपं त्याचं डोक्यात आहे.
बरोबर, करेक्ट, सेम सगळ्यांनाच.
हां, म्हणजे ह्याच्यात पैसे कशात मिळतील, तुम्ही वेगळा मार्ग आम्हाला सांगा की जसं आता वृक्षशेतीतून दोन पैसे त्याला मिळणार असेल तर तो सगळं बंद करून वृक्षशेती करायला चालू करेल.
हो, बरोबर, करेक्ट.
असं वृक्षशेतीकडे वळण्यासाठी शासकीय धोरणांमध्ये काय बदल व्हायला पाहिजे, जसं तू म्हणालास की कारखाने सुरू व्हायला पाहिजेत, तसं नेमकं आणखीन काय व्हायला पाहिजे आणि याचं प्रोजेक्शन म्हणजे आज आत्ता तुम्ही काम सुरू केलं आहे की आगामी एक दहा वर्षात, पंचवीस वर्षात भारताचं चित्र कसं राहू शकतं, प्रोव्हायडेड तुम्ही या लाईनवर काम केलं तर.
तर ह्यामध्ये आपल्याला भारतात असलेल्या पाण्याच्या समस्या, सॉईलच्या, सॉईल रिजनरेशनच्या समस्या जर सोडवायच्या असतील तर सगळ्या आयामांनी काम करायची गरज आहे. त्यातला हा एक आयाम म्हणजे मी जे म्हणतोय, ज्या लाईनवर मी बोलतोय ती आहे की आपल्याला नवीन उद्योजक या डायरेक्शनमध्ये काम करणारे पाहिजेत, नवीन नवीन समस्यांवरती, नवीन नवीन संकल्पना आणणारे.
बरोबर. बरोबर.
आणि आता फॉर एक्झाम्पल आपण बघितलं की आज वृक्षशेतीतून जे काही प्रोड्यूस होत आहे, जे काही प्रोडक्ट बनत आहेत ते इनफ नाही आहेत, त्यांची क्वालिटी इनफ नाही. फॉर एक्झाम्पल आता हा जो शर्ट मी घातला आहे हा केळी, बांबू आणि नेटलपासून बनलेला आहे.
अच्छा, बर,
आणि एक एटी पर्सेंट चान्स असा आहे की तुम्ही जो शर्ट घातला आहे तो सिंथेटिक फायबरचा असू शकतो.
बरोबर बरोबर,
तर माझ्या केसमध्ये मी इनडायरेक्टली शेतकऱ्याला त्याच्या शेतामध्ये झाड लावण्यासाठी पे केलं आहे, मी दिलेला पैसा त्याच्याकडे गेला आहे.
राईट,
आणि तुमच्या केसमध्ये इनडायरेक्टली जो पैसा गेला आहे तो एक ऑइल रिफायनरीला ऑइल एक्स्ट्रॅक्ट करण्यासाठी गेला.
बरोबर,
प्रॉब्लेम असा आहे की असे प्रोडक्ट बनवणारे लोक आपल्याला उद्योजक जास्त पाहिजेत आणि ह्याच्यामध्ये शासन एक लिमिटेड वेपर्यंत करू शकतं, पण समाजाने ह्यामध्ये इनिशिएटिव्ह घेणं गरजेचं आहे, नवीन जनरेशननी.
राईट.
आणि ते त्यामुळे मी म्हणालो की ही जबाबदारी शेतकऱ्यांची नाही आहे, बाकीच्या लीडर्सची नाही आहे, ही जबाबदारी माझी, माझ्यासारख्या नवीन जनरेशनमधल्या नागरिकांची आहे.
किंवा केवळ शासनाची नाही आहे.
कारण की आम्हाला टेक्नॉलॉजीला ॲक्सेस आहे, बिझनेसला ॲक्सेस आहे. मी लॉस एंजलिसमध्ये राहतो, मला तिथं state of the art technology काय, ए आय काय, या गोष्टी माहिती आहे. तर आम्ही प्रोडक्ट कसा बनवू शकतो त्या वृक्ष आधारित, म्हणजे वृक्षापासून मिळणाऱ्या मटेरियलपासून, त्यावरती फोकस आज जास्त करायला पाहिजे, त्यावरती जास्त संकल्पना आणल्या पाहिजे. आणि हे शक्य आहे. आज जर तुम्ही बघितलं तर आयफोनसारखा जर प्रोडक्ट बघितला तर दीड लाखाला तो आयफोन फिफ्टीन मिळतोय. आणि भारतामध्ये असे अनेक लोक आहेत की ज्यांची सॅलरी, महिन्याची सॅलरी वीस हजार पंचवीस हजार आहे, तरी पण ते ई एम आयवरती तो प्रोडक्ट घेत आहेत. ह्याचा अर्थ हे हे शक्य का झालं, तर त्या ॲपलनी तेवढं डोकं, संकल्पना त्या त्यांच्या प्रोडक्टमध्ये लावल्यात. बऱ्याच अशा आहेत. आता तुम्ही रेडबुल नावाचा एक एनर्जी ड्रिंक येतं, ती दोनशे रुपयाला येते.
होय होय,
ती जर रे रेडबुलची जी ती जी एनर्जी ड्रिंक आहे ती इथे दोनशे रुपयाला विकली जाते, खेडोपाडी किंवा तालुका लेवलवरती पण ते त्यांचं पेनिट्रेशन आहे. मग जांभूळ असेल, सीताफळ असेल, ह्यांच्यापासून बनणारे ज्यूसचे प्रोडक्ट आपण त्या लेवलपर्यंत का घेऊ जाऊ घेऊन जाऊ, तर त्याचं कारण आहे की आर एन डीमध्ये आपल्याला प्रोडक्ट डेव्हलपमेंटमध्ये फोकस करायची गरज.
क्या बात,
इवन आज पॅरिसमध्ये किंवा फ्रान्समध्ये लक्झरीचं खूप मोठं मार्केट आहे. परफ्युम्स असतील तिथं, लक्झरीचे बॅग्स असतील, नारळापासून शूज बनवले जाऊ शकतात, नारळाच्या सेल्सपासून, नारळापासून बॅग्स बनवले जाऊ शकतात.
अच्छा,
मग त्यांची क्वालिटी, त्यांचं ब्रँडिंग आपण तिथपर्यंत का घेऊ जाऊन घेऊन जाऊ शकत नाही. आज फ्रान्समध्ये असे पण असे ब्रँड आहेत की ते दोन दोन तीन तीन लाख रुपयाला एक छोटे छोटे पर्स विकले जातात. त्यांची तेवढी मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट नसते, तरीसुद्धा फक्त परसिव्ड कॉस्ट किंवा सायकोलॉजिकल कॉस्ट ती जनरेट करतात आणि तेवढ्या रुपयाला ते विकतात. तर हे का होऊ शकत नाही आहे ह्याच्यावरती फोकस करायची. आणि आज आपल्याकडे टेक्नॉलॉजी आहे. दहा वर्षापूर्वी आपल्याला एवढा ॲक्सेस नव्हता या सगळ्या नो हाऊसला, पण आज जर समजा नवीन जनरेशनने ह्याच्यावरती फोकस केला तर आज आर्टिफिशियल इंटेलिजन्सने आपण खूप हेल्प घेऊ शकतो. आज कम्युनिकेशनचे मेकॅनिझम्स खूप आहेत. जर आज समजा इथे एक बी एचा किंवा बी कॉमचा स्टुडंट असेल तर तो इझिली पॅरिसमध्ये किंवा सॅन फ्रान्सिस्कोमध्ये बसलेल्या लातूरातल्या कोणत्या एखाद्या त्याच्या मोठ्या भावाशी किंवा दुसऱ्या कोणत्या व्यक्तीशी लातूरातल्या जो की प्रोडक्ट डेव्हलपमेंटवर काम करतो त्याच्याशी बोलू शकतो, त्याच्याकडून समजून घेऊ शकतो की असे प्रोडक्ट कसे बनवले जाऊ शकतात, कुठे नवीन संकल्पना आम्ही ॲड करू शकतो, मार्केटिंग कसं करू शकतो. तर ह्या दोन गोष्टी आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि कम्युनिकेशन हे वाढलं आहे, तर त्यामुळे ह्याची पॉसिबिलिटी वाढली असे प्रोडक्ट लोकली बनवायची.
म्हणजे थोडक्यात की तुम्ही आत्ता जे सांगितलं की आगामी एक दहा वर्षात पंधरा वर्षात या विषयाला नक्की भवितव्य आहे, प्रोव्हायडेड तुमच्यासारख्या तरुणांनी जर योगदान दिलं तर.
करेक्ट करेक्ट आणि ते अवघड काम आहे, त्यामध्ये आपल्याला सोपं नाही आहे, पण ते त्यावरती वेळ, त्याच्यावरती पार्ट टाईममध्ये जरी वेळ दिला तरी ते ते काम होऊ शकतं.
बरोबर, खरं आहे. एकदम अतिशय उत्तम तुम्ही सगळ्या गोष्टी करतायत. तुमच्या कार्याला आमच्या मनापासून शुभेच्छा. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.